स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इनरव्हील क्लब ऑफ इचलकरंजीच्या वतीनं 10 दिवस मार्शल आर्ट, जुडो, कराटे आत्मसंरक्षण प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं. व्यंकटराव हायस्कूल इथं पार पडलेल्या या शिबिरात 80 मुलींनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. नुकताच या शिबिराचा समारोप कार्यक्रम संपन्न झाला. व्यंकटराव हायस्कूलच्या मुख्याध्यापिका AM Kamble यांनी स्वागत केलं. यावेळी व्यासपीठावर इनरव्हील क्लब ऑफ इचलकरंजीच्या प्रेसिडेंट विभा पाटणी, सेक्रेटरी माधुरी लाहोटी, खजिनदार ईशा खंडेलवाल, सदस्या ममता काला, सिनियर ब्लॅक बेल्ट प्रशिक्षिका किरण चौगुले, ग्रँडमास्टर रवी किरण चौगुले, ब्लॅक बेल्ट प्रशिक्षिका रिया चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते. मनोगत व्यक्त करताना विभा पाटणी यांनी सांगितलं, आजच्या बदलत्या सामाजिक परिस्थितीत मुलींनी स्वसंरक्षणाचं ज्ञान घेणं अत्यंत आवश्यक बनलंय. मुली शिक्षण, नोकरी, व्यवसाय अशा सर्व क्षेत्रात पुढं जात असताना अनेकदा त्यांना सुरक्षिततेच्या प्रश्नांना सामोरं जावं लागतं. अशावेळी मार्शल आर्टचे प्रशिक्षण त्यांना स्वतःचं रक्षण करण्याची ताकद आणि आत्मविश्वास देतं. विद्यार्थिनींना मार्शल आर्टची कला शिकण्याची संधी मिळावी या हेतूनच हे शिबिर आम्ही आयोजित केलंय. त्यानंतर शिबिरामध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थिनींनी थरारक अशी मार्शल आर्टची प्रात्यक्षिकं सादर केली. यामध्ये आक्रमक पंचेस, किक्सचे जोरदार फटके, बचावाची तंत्र, काताज, show fight, judo throw अशा अनेक डावपेचांचा समावेश होता. इनरव्हील क्लबच्या सेक्रेटरी माधुरी लाहोटी यांनी सांगितलं, मार्शल आर्टचं प्रशिक्षण घेतल्यानं मुलींच्या व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल घडतात. नियमित सरावामुळं शारीरिक तंदुरुस्ती वाढते, शरीरातील स्टॅमिना सुधारतो, चपळाई आणि समतोल विकसित होतो. मानसिकदृष्ट्याही एकाग्रता, शांतता, आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता वाढते. अनेक मुली सार्वजनिक ठिकाणी, महाविद्यालयात किंवा प्रवासात भीतीमुळं संकोचतात, पण मार्शल आर्ट शिकल्यावर ही भीती हळूहळू कमी होते आणि त्यामध्ये निर्भयता येते. यानंतर या शिबिरात प्रशिक्षणात सहभागी झालेल्या विद्यार्थिनी अक्षरा शिरगावे आणि आदिती विभूती यांनी शिबिरातील सरावाबाबत आपली मनोगतं व्यक्त करताना सांगितलं की मार्शल आर्ट शिकण्याचा महत्त्वाचा लाभ म्हणजे आत्मगौरव आणि समता भावनेची जाणीव.
मुलींनी स्वतःच्या सुरक्षिततेसाठी इतरांवर अवलंबून राहण्याची गरज नाही, हा आत्मविश्वास अत्यंत महत्त्वाचा आहे. संकटाच्या वेळी धैर्यानं उभं राहण्याची मानसिक तयारी मार्शल आर्ट त्यांच्यात रुजवतं. त्यामुळं केवळ वैयक्तिक सुरक्षाच नव्हे, तर सामाजिक स्तरावरही मुली अधिक सक्षम आणि जागरूक बनतात. या शिबिरामध्ये रविकिरण चौगुले सर आणि किरण चौगुले मॅडम यांनी आम्हाला अत्यंत सहज आणि सोप्या पद्धतीनं मार्शल आर्ट्सचे विविध प्रकार शिकवले. त्यामुळं आमच्या मनामध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. ग्रँडमास्टर रविकिरण चौगुले यांनी मनोगतात शिबिरार्थी मुलींना सांगितलं की 10 दिवसाच्या शिबिरामध्ये आपण स्वसंरक्षणाचे अनेक धडे गिरवले, मात्र यापुढील काळातही आपण याचा सराव करत राहणं गरजेचं आहे. मार्शल आर्टमध्ये सराव सातत्याला महत्त्व आहे. त्यामुळं आपण शिकलेल्या डावपेचांचा सराव करत राहावं आणि आत्मसंरक्षित बनावं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनुष्का कदम आणि धैर्या वरोटे या विद्यार्थिनींनी केलं. यावेळी प्रशालेच्या विद्यार्थिनी प्रतिनिधी सई घोरपडे, ब्राऊन बेल्ट खेळाडू गायत्री लोले उपस्थित होत्या. एकूणच मार्शल आर्ट ही मुलींसाठी स्वावलंबन, आत्मविश्वास आणि सुरक्षिततेची प्रभावी किल्ली आहे. बदलत्या काळात मुलींनी स्वतःचं संरक्षण करण्याचं कौशल्य आत्मसात करणं ही काळाची गरज आहे. जुडो, कराटे, तायक्वांदो यांसारख्या कलेचं प्रशिक्षण घेतल्यास त्या शारीरिक, मानसिक आणि भावनिकदृष्ट्या अधिक सक्षम बनतात आणि समाजात निर्भयपणे, आत्मनिर्भरतेनं पुढं जाऊ शकतात, अशा भावना शिबिरार्थी विद्यार्थिनींनी व्यक्त केल्या.